हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजू स्वागत करते तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मस्त अशी दिवसाची सुरुवात झाली आहे सकाळी सकाळी आणि आज मी माझं हेअर केअर सांगते तुम्हाला. तर मी अगोदर सगळ्यात अगोदर तेल वगैरे लावून घेतलं केसांना, कारण मला आज केस धुवायचे होते. आणि मी एक हेअर ऑइल घरीच बनवलेलं आहे, म्हणजे मी तेच यूज करते कायम आणि त्यामुळे माझे केस पण खूप जास्त सिल्की राहतात. तर दुसरं मी कोणतंच हेअर ऑइल बाहेरचं म्हणजे वापरतच नाही आणि फक्त केस धुवायच्या अगोदर दोन तास किंवा दीड तास हे अगोदरच केसांना लावून ठेवते आणि केसवरती बांधून देते. तर हे घरगुती कसं बनवलं आहे काय तुम्हाला जर पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की सांगेल. आणि हे जे तेल बनवले त्यामध्ये वीस ते पंचवीस घटक मी ॲड केलेले आहेत. जे म्हणजे स सांगायचं झालं तर ॲलोवेरा, आवळा, जास्वंद हे आपले जे पोषक घटक आहेत ते टाकलेले आहेत त्याच्यात आणि मग त्यापासून मी बनवलेलं आहे. तर त्यानंतर मी दहा ते पंधरा मिनटं केसांना असा मसाज करून घेतला बोटांनी. आणि मला खूप जास्त हेअरफॉलचा त्रास होत होता, तर मी हे घरगुती ऑइल बनवले. त्यानंतर मग माझा थोडासा हेअरफॉल कमी झाला आहे, म्हणजे बऱ्यापैकी कमी झाला आहे. खूप जास्त प्रमाणात गळत होते, कारण आपलं जेव्हा आपल्या डिलेवरीनंतर जास्त करून केस गळतीचा प्रॉब्लेम चालू होतो. आणि त्यानंतर इथे आल्याच्यानंतर जम्मू काश्मीरचं म्हणजे वातावरण, पाणी, हे पाण्याने पण मला काही म्हणजे केसांना सूट नाही झालं. तर त्यानंतर खूप जास्त माझे केस खराब झाले होते. तर त्यानंतरच मी हे चालू केलं आणि भरपूर दिवसापासून मी वापरते आणि मला खूप जास्त फरक पडला आहे त्या तेलाचा. तर पा केस धुतल्याच्यानंतर खूप जास्त सिल्की आणि सॉफ्ट झालेत माझे केस. त्यानंतर मग दुपारच्या जेवणाची तयारी करायची होती. तर आज जेवणामध्ये आमरस चपाती आणि पुलाव, मटकीची भाजी असा बेत होता. तर मग पटकन आमरस बनवायला घेतला. आणि आमरस बनवायचा म्हणजे ला मी तसं तर मिक्सरमध्येच बनवते, पण लाईट नव्हती त्यामुळे मग पा मी कसा बनवला आहे, कारण जे आपण हाताने आंबे पिळतो तर त्यात अशा थोड्याशा गुठळ्या निघतात आणि मग त्या खाऊ नाही वाटत. आणि मिक्सरमध्ये केलेला पण मला इतकं काही आवडत नाही, पण मी ते थोडीशी ट्रिक वापरून मग पुरणाची जी चाळण असती त्यामध्ये आंबा पिळून घेतला आणि आंबा पिळल्याच्या नंतर त्यामध्ये असं थोडंसं आपण जसं पुरण चाळतो तसं थोडंसं दाबून कोई अशी साफ करून घेतली. तर त्यात एकही गिठोळी नाही, इतका मस्त आमरस होतो ना, जो आपण हाताने बनवतो सेम तसाच होतो, पण त्यात एकही गिठोळी वगैरे काहीच राहत नाही अशा पद्धतीने. आणि तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की करून पहा, आमरस खूप छान आणि टेस्टी होतो. आणि त्यानंतर मग भाजी बनवली मटकीची, तर खूप छान अशी त्याला वरून तरी आली होती आणि बा खूप छान पण झाली होती मटकीची भाजी झणझणीत. तर त्यानंतर लगेच पुलाव पण बनवायला घेतला आणि पुलावमध्ये कांदा, टोमॅटो सगळे ज्या ज्या व्हेजिटेबल्स होत्या त्या कट करून टाकल्या, कारण व्हेज पुलाव बनवायचा होता. तर आपले बेसिक मसाले, हळद, जिरी, मोहरी आणि धनिया पावडर आणि थोडासा व्हेज पुलाव मसाला टाकला आणि त्यानंतर सगळे मसाले आणि भाज्या व्यवस्थित परतून घेतल्या तेल सुटेपर्यंत आणि मग त्यानंतर गरम पाणी करून टाकलं. तर पाण्याला छान अशी उकळी आली होती. तर उकळत्या पाण्यामध्ये जर आपण टाकलं भा म्हणजे भाज्यांमध्ये उकळतं पाणी टाकलं, गरम पाणी, तर त्याची टेस्ट तशीच राहते आणि खूप छान पण लागतो भात. तर त्यानंतर तांदूळ पण त्यामध्ये धुवून टाकले आणि भिजवलेली मटकी होती तर ती मटकी पण टाकली थोडीशी, कारण मला आवडते मटकी. त्यामध्ये मी शेंगदाणे, सोयाबीन, मटकी जे असेल ते सगळं टाकते त्याच्यात. त्यानंतर मग वरून थोडंसं पाणी वगैरे टाकलं. तर त्याच्यानंतर थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आणि कसुरी मेथी पण टाकायची. कसुरी मेथीचा फ्लेवर खूप छान लागतो त्यामध्ये. आणि कसुरी मेथी टाकली, थोडंसं तूप टाकलं आणि नंतर मग मीठ वगैरे टाकून झाकण लावून घेतलं. तर कसुरी मेथी मी प्रत्येक भाजीमध्ये किंवा कोणताही जर रेस्टॉरंट स्टाईल जर एखादी भाजी बनवायची असेल तर त्या त्यामध्ये कसुरी मेथी आवर्जून टाकते, कारण त्याचा फ्लेवरच इतका छान लागतो त्या कसुरी मेथीचा. तर अशा पद्धतीने आजचा व्लॉग होता. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.